शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पंचवीस टक्के आरक्षित जागांसाठी सुरू असलेली प्रवेश प्रक्रिया आता प्रतीक्षा यादीच्या टप्प्यावर पोहोचली आहे. पहिल्या सोडतीनंतर आता ज्या मुलांची नावं प्रतीक्षा यादीत आलेली आहेत त्यांना प्रवेश देण्यासाठी एक एप्रिल आजची शेवटची संधी आहे. त्यानंतर दोन एप्रिलपासून दुसऱ्या प्रतीक्षा यादीतील प्रवेशाला सुरुवात होणार आहे.
आर टी ई प्रवेशासाठी यंदा जिल्ह्यातील पाचशे बासष्ट शाळांमध्ये चार हजार चारशे आठ जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. त्यासाठी सोळा हजार सातशे शहात्तर अर्ज दाखल झाले होते. सोडतीद्वारे चार हजार तीनशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांना प्रवेश जाहीर झाला. त्यानंतर दहा मार्चपर्यंत दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले. त्यामुळे उर्वरित जागांवर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांच्या पहिल्या टप्प्यासाठी अठरा ते चोवीस मार्च दरम्यान मुदत देण्यात आली होती. त्यानुसार प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांच्या पालकांना एस एम एस पाठवण्यात आले होते. तसेच पालकांनी केवळ एस एम एसवर अवलंबून न राहता आर टी ई संकेतस्थळावरील अर्जाची स्थिती पाहावी असे आवाहनही करण्यात आले होते. मात्र या मुदतीत केवळ दीडशे जागांवरच प्रवेश निश्चित झाल्याने पुन्हा एकदा एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्यानंतरही केवळ तीनशे पंचेचाळीस जागांवर प्रवेश झालेत. ऑनलाईन आकडेवारी पाहिली तर चोवीस ते एकतीस मार्च दरम्यान केवळ शंभर प्रवेशांची नोंद झाली आहे.